Hi guys, welcome back my new blog. तर कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सगळे मजेत असणार आहात. रात्रीचे किती वाजले माहिती आहे? 10:30 वाजले आणि आमच्या इकडे खास प्रोग्राम चालू आहे आज. म्हणजे आम्ही कधी भेटलेलो दसऱ्याच्या दिवशी, त्याच्याहून आत्ता योग आला म्हणजे थोड्या वेळासाठी. तर मी आले Sulbhaकडे आणि Sulbhaचा इथे काय पराक्रम चालू आहे तुम्हाला दाखव. थांबा दाखव. हे बघा, हिच्याकडे ना एक टास्क दिलाय तिला, म्हणजे तिच्याकडे एक प्रोजेक्ट आलाय आणि प्रोजेक्ट असं नाही की तिला असं प्रोजेक्टचं काही तिला काही बेनिफिट अजिबात नाही. प्रोजेक्ट कुणी दिला माहिती तुम्हाला? हे बघा, ह्यांचा प्रोजेक्ट, यांच्या विद्यार्थ्यांचा प्रोजेक्ट, यांचा पण नाही स्वतःचा. बरं तुम्हाला याच्यावर अगं थांब,
आम्हाला याच्यावर काहीच नाही म्हणायचंय.
नाही तुम्हाला
याच्यावर आम्ही दिलेला घरी प्रोजेक्ट बनवायला तो
दाखवा जरा तो प्रोजेक्ट कसा बनलाय. अजून
दाखवा तर.
हा बघा, हा सूर्यफूल बनवलाय. सूर्यफूल सूर्याला बघतच नाहीये, निरा उजेडतोय मावळतोय, उजेडतोय मावळतोय. पण आमची Sulbha एक नंबर प्रोजेक्ट बनवते. हे आता तिचं वर्किंग प्रोग्रेस आहे, अजून त्याचं अर्ध काम झालंय, अर्ध काम बाकी आहे. बघा किती सुंदर केलंय ना तिने प्रोजेक्ट. बघा सूर्यफूल. Sulbha काय बोलशील मग आता? अगं आज कोजागिरी ना, कोजागिरी ना,
हॅपी कोजागिरी पौर्णिमा.
हॅपी कोजागिरी, हॅपी कोजागिरी पौर्णिमा सगळ्यांना. मला असं वाटतं उंदीर गेला तिकडे. गाईज तुम्हाला कोजागिरी पौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि बघा इकडे एवढं सगळं काम चालू आहे आणि तिकडे आली एंट्री केले भाऊंनी, बघितलं एवढं उशिरा येतात बिचारे. आणि ही बघा कसलं टाइमपास करत बसली बाई,
हा, टाइमपास करते.
नाहीतर काय.
अजून त्या भाऊना कपडे सुकत टाकायचे.
मी काय करू, रशावरती बांधल्यात तर.
अगं ए Sulbha,
म्हणून म्हटलं होतं बायको उंच करायची, तर एवढीशी बायको कुठं वर गेली. उंच असती तर तिने तिचं काम केलं असतं ना.
मग
मग एवढीशी बायको केली नाही ती, खांद्यापर्यंत पण नाही जात.
ते काल आमच्या गावाला आहेत ना, ओ मी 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 तिखट खात नाही, तिखट खात मी असं बोला ना, सुकट पाहिजे, तिखट नाही, सुकट हवंय आमका हॉलमध्ये. तर हॉल असंच होता सगळा सुकट. टाटरच बोला.
मग जेवण काय होतं?
पुलाव भात होता, तवा पुलाव, पनीरची भाजी.
तुला जिरली?
नाही, चांगली होती. पुलाव जरा तिखट होता
तेच मी म्हणाले.
आणि असा लांबडा गुलाबजामुन होता.
आ?
किती किती, अरे किती खाल्लेस?
अगं क्वांटिटी
दोन
बस,
विचारतेय, किती खाल्ले ते.
सगळ्यांच्या ताटातले गायब झाले असते.
आईचा खाल्ला, नेत्राचा. Love you,
हा?
love you. चांगलं बनवलं ना?
का
हसतात याने कधी आयुष्यात काय बनवलं नाही, कागद नाही फाडले, कागद नाही फाडले.
काटा लावायचं ना इथे. हा, हे व्यवस्थित करायचं. हे बघ, आता मी असं फाडलं ना की फाटलंय, हे बघ.
ओ इकडे या ना, ते फाटलंच आहे, इकडे या, ते गेलंच आहे ते.
हे बघ, हे पण फाटलं.
काय?
बघितलं, हे ही कामच असले हिचे.
हा ते फाटलंच आहे. नाही दुसरं बनवलं ना मी.
भाऊ जरा विद्यार्थ्यांना शिकवा नीट.
Sulbhaच्या प्रेमामध्ये दम असते.
<laughs> प्रेम असं असं पडतंय खाली, ती मावळते
पडत हलतय नाही, डगमगतय ते.
घ्या ना.
हसते ही, हसून हसून लाल लाल झाले.
पाठून पण लावायचंय.
ह्या दोघांची इकडे नोकझोक चालू आहे आणि ही बघ नुसती लाल लाल झाली.
नाही तर काय. ओ ही बघ, व्हिडिओ काढते तुम्ही, बॉडी दिसते, बॉडी दिसते.
अगं बाई, मी ना फक्त त्यांचे पाय घेतलेत.
तुम्ही शर्ट कशाला काढले? नाही तर काय, पोरगे मुलाला सांगितलंय, बोलना मम्मी को, टीचर आती है ना उसने बनाया है ये, कुछ काम की नहीं. नंतर म्हणतो नाही ए टीचर ने बनाया है. म्हणजे तू भी टीचर के ऊपर गया. डामीस आहे तो. हा तो रुद्र डामीस आहे एक नंबरचा.
खाली ते ह्याला ते हे लाव ना.
सो गाईज बघा, हे थांब ग जरा. सूर्यफूल बघा किती सुंदर बनवलंय. पानं पण बघा त्याची किती सुंदर. त्या लालवर लाल असंच ठेवायचं तो मधला प्लेन.
नाही, त्याला हे करायचं, त्यांना सांगते करायला.
अगं तो फेविकॉल पडला त्याला दे.
अगो सांडवलं हिनी, हे बघ.
वो लेके जाने वाला है, बोला है कल. तो बोलला मेरी मम्मी बोली है.
म्हणजे क्राफ्ट करून पण द्या आणि उरलेलं मटेरियल रिटर्न पण द्या.
हा बोलला की नाही आपल्याला ग?
अरे तिला लाल करेंगे.
येईल येईल, नील येईल 1 तारखेपासून.
हा नंतरच पाठव, पुढच्या महिन्यात पाठव, आता नको पाठवू. ह्या खालच्या दांड्या राहून दे ना, कट करू.
कशाला कट कर,
एकसारखे आहेत का दाखव.
पण ते दिसतायत ना.
अरे पण त्याला हे लाव ना, पेपर लाव ना ग्रीन. कट कशाला करतेस?
वया लाव ना.
कुठे
ग्रीन
हा व
नको, खराब दिसणार.
पेपर,
नाही जरा असं पकडायला बरं आलं असतं.
नको, ते दिसतंय वे.
पेपर ग्रीनच असू दे, ते नको. Sulbha कट होईल त्यानी.
कापेल का त्या?
ओ स्केच पेन घ्या आणि जरा स्माईल हे काढा ना त्याच्या इथे.
स्माईल
आणि ब्राऊन
अजून बाकी आहे बाबा याचं वर्क.
हे घ्या आणि ते संपून टाका आणि ह्याला घरी जाऊन द्या. हे बघा, हे पहिलं बनवलेलं फेल गेलं टांग. आणि अब्बी देखो,
वाव, मस्त ना. थांबा, तसंच पकड एकदा, फोटो काढते फोटो. Sulbha photo काढते, डोळे खाली नको ग, ते फुल जरा वरती पकड. अगं स्वतःच्या थोबड्यावर पकडलं बाईनी.
अगं मेकअप नाही केलाय मी.
थांब ना अगं, होट चंचल प्राणी अगदी हा आमचा. मस्त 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 मस्त.
ते गुण दिलं ना तरी तिला राग.
गाईज मला सांगा, हे Sulbhaनी छान बनवलंय की नाही बनवलंय?
पहिले तिच्या मम्मीला हे दे, तिचं पोपटच ए ऐसा हो.
अगं थांब जरा, ही काय बोलते माहिती आहे? अगं मला सगळे शिव्या घालतील की खराब बनवले. मला तुम्ही सांगा हे कसं बनवलंय. एवढं सुंदर बनवलंय तरी बाई बोलते खराब बनवले. हे घ्या मॅडम, तुमचं प्रोजेक्ट रेडी झालेलं आहे.
Thank you, thank you Sulbha.
Thank you. भाऊ पण बोल, स्माइली भाऊंनी केली आहे.
Thank you भाऊ.
चलो चला आता जाऊया.
चला बाबा, डिस्टर्ब होईल त्यांना आता. काम तर करत आहे रात में हमको.
अजून हा यांची जेवणं पण झाली नाही, त्यांना अजून जेवण करायचंय.
दे आमचं हे पण बोला आम्हाला दे ना पण.
हे घेऊन जा. थांब ना, ए ए ए मला हवंय.
कशा काय करणार तू त्याचा?
मुलांना दाखवायचं मला असं बनवून आलो आम्ही बघ.
सनफ्लावर. अच्छा
हे नको हे ते टाकू.
तर गाईज चला आता आम्ही जातो घरी. मीनाक्षी जाणार तिच्या घरी, मी जाणार माझ्या घरी. तर आता ब्लॉगला मी एंड करते. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तिचं तोंड बघा कसं झालंय. <laughs> Bye bye.